आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मिरजेतील व्यापारी व पद्मावती शांतीसेवा फाउंडेशनचे संस्थापक व फर्स्ट स्टेप प्री स्कूलचे अध्यक्ष बंडू शेटे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान, नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात दीडशे रक्तबाटल्यांचे संकलन व दहा मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा मोठ्या प्रमाणात भासत असल्याने अनेक मोठ्या शस्त्रक्रिया थांबल्या आहेत. त्यामुळे अनेक रुग्णांचे अतोनात हाल होत असल्याचे बंडू शेटे यांच्या लक्षात आल्यानंतर ते त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केले. त्यांच्या या शिबिरात उद्योगपती, व्यापारी, राजकीय नेत्यांनी रक्तदान केले. अनेक वर्ष बंडू शेटे हे पद्मावती शांतीसेवा फाउंडेशन व मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करीत आहेत. गेली एकोणीस वर्ष ते रक्तदान शिबिर घेतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त दीडशे रक्तबाटल्यांचे संकलन व दोनशे नऊ रुग्णांची नेत्र तपासणी करून दहा रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, वसंतदादा ब्लड बँक, उषःकाल hospital, M S I blood bank यांनी रक्तसंकलन केले. माजी नगरसेवक मकरंद देशपांडे, भाजपचे शेखर इनामदार, माजी महापौर किशोर जामदार, राष्ट्रीय स्वयंसेवा संघाचे नितीन देशमाने, सुशांत खाडे, निरंजन आवटी, सागर वनखंडे, करण जामदार, डॉक्टर सुधान्वा पाठक यांच्यासह अनेक सामाजिक, राजकीय व व्यापाऱ्यांनी शिबिरात उपस्थित राहून बंडू शेटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.